सर्वांचं? आले का सर्वजण? चला, सर्वांनी ज्यांचे ज्यांचे जेवण झाले त्यांनी चला पटपट लाईव्हला थोडा वेळ गप्पा करूया. कस काय वातावरण? कोणाकडे पाऊस आहे, कोणाकडे उन्हाळा चालू आहे? उन्हाळा तर सर्वांकडेच चालू आहे, पण कसं आहे ना, उन्हाळ्यामध्ये सुद्धा आता ढगाळ वातावरण बनत आहे आणि जास्त उष्णता वाढल्यामुळे, म्हणजे जास्त ऊन पडत असल्यामुळे मला असं वाटतं आता काही काही ठिकाणी पाऊस पडत आहे. तसं आमच्याकडे फक्त ढगाळ वातावरण आहे, अजून पाऊस काही आला नाही. शक्यता आहे पाऊस येण्याची, पण अजूनही नाही सांगता येत येईल की नाही येणार. चला पटपट जे आले त्यांनी लाईक करा. नमस्कार रामकृष्ण दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चला लाईक करा आणि पुन्हा आल्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का रामकृष्ण दादा तुमचं? हाय वीडियो गुजराती, स्वागत है आपका मेरे चैनल पर. और जो न्यू है मेरे चैनल पर वो प्लीज़ चैनल सब्सक्राइब करिए. और शॉर्ट वीडियो, लॉन्ग वीडियो, हमारे फार्मर के वीडियो कैसे रहते हैं कमेंट करके ज़रूर बताइएगा. हो झालं तुमचं? हो, माझं सुद्धा झालं विक्रम दादा. मी जेवण झाल्याच्या नंतरच लाईव्ह चालू केली. एवढे दहा दहा पंधरा मिनटं बोलते मी आता आणि मग बंद करेल लाईव्ह. हिंदी हाय को हिंदी में बात करूँ क्या जी? ठीक है. खाना हो गया कि आपको? आपका वीडियो गुजराती, अगर आपका चैनल है तो मेरे एक आध वीडियो पर कमेंट कर दीजिए, मैं आपको रिटर्न सपोर्ट करूँगी. हाँ ठीक है दीदी. और जो न्यू है मेरे चैनल पर वो प्लीज़ चैनल सब्सक्राइब कीजिए. चैनल है क्या आपका दीदी? ज़्यादा से ज़्यादा. हाँ सुजीत सिंह, नमस्कार सुजीत सिंह, स्वागत है आपका मेरे लाइव पर. ज़्यादा से ज़्यादा मैं मराठी, मेरी इंस्टा आईडी है. ओके, मेरी नहीं है दीदी. Hi, thank you, simple and thank you. Hi Soham दादा, समर्थ सातपुते, नमस्कार समर्थ दादा. मी gaming Koira, thank you. South Koira. Sanjita Singh, hi Sanjita ताई. Talking English, मी एक फार्मर आहे. टॉकिंग इंग्लिश, मला इंग्लिशमध्ये बोलता येत नाही दादा. मी एक सामान्य सामान्य शेतकरी आहे आणि शेतकऱ्याकडून इंग्लिश बोलण्याची इंग्लिश नाही जमत मला.
हो का दादा, thank you. असाच सपोर्ट राहू द्या. कोणाला कोणी केलेली तुम्हाला आवडत नाही. ओके. तुमचं गाव कुठलं? मी छत्रपती संभाजीनगरची आहे नामदेव दादा. नमस्कार समर्थ दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का सर्वांचं? ताई नमस्कार. मंडल बरी. नमस्कार मंडल ताई. I don't know Hindi. Hindi नाही समजत तर मग मराठी समजत असेल आणि इंग्लिशच समजत असेल तर मग खूप मोठा प्रॉब्लेम आहे, कारण मला इंग्लिशमधून बोलता येत नाही. हाय सोनी ताई. सौरव दादा हो, जय महाराष्ट्र. नाही, धन्यवाद ताई. Okay, thank you. नमस्कार तनया. जाऊ द्या दादा, नका टेन्शन घेऊ, सोडून द्या तो विषय, नका राग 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 करू. चला पटपट, जे नवीन आहे त्यांनी लाईक करा. लाईक कोणीच नाही केला, चला सर्वांनी लाईक करा बरं सर्वात पहिले. आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. हो, जेवण झालं माझं दादा. हाय दीक्षा, दीक्षू स्वागत आहे तुमचं. नमस्ते. हो, काम आवरलं, आता पापड लाटायचे आहे उद्यापासून. पापडला उन्हाळी वाळवणी पदार्थाला सुरुवात करते उद्यापासून. शेतातले काम आता आवरले आहे. शेतात फक्त आता गाईसाठी वैरण आणायला जावं लागतं. मोठे मनाचे माणसं, आम्ही मोठे मनाचे माणसं. Thank you. स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का तुमचं? मोठे मनाचे माणसं आम्हाला म्हणत आहे, तुमचेच मोठे मन आहे म्हणून तुम्ही आमच्या लाईव्हला आगमन झालं तुमचं. आवरलं का काम? चला पटपट सर्वांनी लाईक करा आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. मी पण संभाजीनगरमधून. हो का, संभाजीनगरमधून आहे का? ओके. कमेंट्स करत हो का, वाचत होती.
दादा, तुम्ही इंग्लिशमधून टाईप करताना रामकृष्ण राठोड, तर एखाद्याला न कळत सुद्धा इंग्लिशमधून वाचता नाही येत काही जणाला. कारण मी सुद्धा माझी लाईव्ह संपल्याच्या नंतर जे मला सपोर्ट करते त्यांच्या लाईव्हला जाते ना, तर काहीला नाही जमत इंग्लिश वाचायला. आभार ताई, किती दिवसांना मराठी नाही ऐकली. Okay, thank you. मी शेतकरी आहे, त्याच्यामुळे मी मराठीच बोलते. तुझ्या बहिणीचा कॉल आला होता म्हणून ऑफलाईन गेलतो. हो का? कॉल आला होता का? ओके. भरपूर तसे भरपूर ब्रदर आहे माझे या चॅनलवर आणि मला फुल सपोर्ट करतात. आणि ज्यांचे चॅनल असेल त्यांनी सबस्क्राईब करा, ज्यांचे चॅनल नसेल त्यांनी सुद्धा सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ एका शेतकऱ्याचं चॅनल आहे आणि व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून कळवा. जय किसान जय महाराष्ट्र, जय किसान जय महाराष्ट्र. आणि तुमचे कोणाचे जर चॅनल असेल तर नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा रिटर्न सपोर्ट करेल. आणि सर्वांनी लाईक करा, लाईक एकच केलेला आहे. चला पटपट लाईक करा सर्वांनी. आणि जे नवीन असतील त्यांनी बघा, आता मी नवनवीन उखाणे टाकायला सुरुवात केलेली आहे. तो माझा लाईक आहे, तो तुझा लाईक आहे का? ओके, फक्त तू एकट्यानेच लाईक केला. समर्थ काकू तुम्ही खूप भारी व्हिडिओ करता, thank you समर्थ. तुम्हाला व्हिडिओ आवडतात ना, मग चला पटपट लाईक करा लाईव्हला आपल्या. मराठी माणसाला आणि एका शेतकऱ्याला पाठिंबा असणारच, मी विषयच नाही नाही. ओके, thank you Rajhans दादा. अरे ती हो का, एज्युकेटेड असून इंजिनिअरिंगची क्लासेस घेते तरी सुद्धा कमेंट्स. ज्याचा त्याचा स्वभाव असतो दादा, दादा नाही रामकृष्ण राठोड, ज्याचा त्याचा स्वभाव असतो. आम्ही केलेला एक thank you. Sanjay Naik, hi Sanjay दादा, कुठून बोलता? मी छत्रपती संभाजीनगरहून बोलते. आणि तुम्ही जे लाईक करत आहे ना, ते उजव्या हाताला वरच्या बाजूला तीन डॉट दिसतील, त्या तीन डॉटला क्लिक केल्या केल्याच्या नंतर लाईकचं ऑप्शन मिळे मिळतं, तर ते लाईक केल्याच्या नंतरच माझ्यापर्यंत पोहोचतं, ते सिम्बॉलने लाईक केल्याच्या नंतर नाही. तुम कोणचं गावचा? समर्थ भैया, मैं छत्रपति संभाजीनगर से हूँ. सागर दादा, छत्रपती संभाजीनगर. खूप खूप धन्यवाद, अभिनंदन, thank you. Sai Shraddha channel, thank you Sai Shraddha ताई. तुमचं जर चॅनल चॅनल आहे का तुमचं? धन्यवाद. एवढं का ग तुम्ही कोणाला मी कोणाला मतदान करणार? मतदानाचं तर काय मी सांगितलं ना तुम्हाला, मतदान ती एक फक्त फॉर्मॅलिटी आहे. ही ती घमंडी आहे असं मला वाटलं तरी असेल दादा, मी नाही सांगू शकत कारण मी नाही बघितलं अजून तुम्हाला कोण तुम्ही कोणाला बोलताय ते. मतदान करायचा विषयच नाही दादा, पर मतदान हा एक विषय आहे. सर्वजण मतदानाला उभे राहून आपापल्या स्वार्थाच्या पोळ्या भाजतात. त्यांना आम्हाला गरीब शेतकऱ्याचं काही, गरीब आपल्या गरीब लोकांचं आणि शेतकऱ्याचं काहीच देणं घेणं नसतं. ते फक्त त्यांच्या स्वार्थासाठी मतदानाला उभे असतात. आतापर्यंत असा कोणताच नेता नाही झाला की जी त्याने उभे राहण्याच्या राहण्याच्या वेळेस आश्वासनं दिली आणि ती पूर्ण केली. माझ्या तर माझ्यासमोर तर असं कदापि झा एकदा सुद्धा झालं नाही. हाय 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 ताई, आपण सम समाज कल्याणबद्दल काही सांगा. समाज कल्याणबद्दल काय सांगू शकते दादा, मी तर एक सामान्य शेतकरी आहे. समाज कल्याणासारखं जर बघायचं असलं तर आपले मनोज जरांगे पाटील आणि आता ते आमच्या जालन्यामध्ये उभे राहिलेले आहे बघा, माझं नाव लक्षात येईना.
लाईव्ह घेतली नाही त्यांच्यासोबत.
हां, मनोहर इनामे सर सोबत एक मीटिंग लाईव्ह ठेव तू भाऊजी अँड मनोहर इनामे सर. आज लाईव्ह झालेली ना माझी मनोहर इनामे सर सोबत लाईव्ह घेतली होती ना मी. आता बघू, आता पुढचं सेलिब्रेशन करण्याच्या वेळेस बोलू त्यांना. मेगा लाईफस्टाईल आहे हो का, बघेल मी. कारण मी कसं आहे ना राठोड दादा, रामकृष्ण राठोड, मी फक्त जे मला सपोर्ट करतात ना मी फक्त त्यांच्याच, म्हणजे एकतर मला शेतातल्या कामामुळं आणि माझे व्हिडिओ बनवायचे असते त्याच्यामुळे मला तर वेळ भेट भेटत नाही. मी फक्त जे मला सपोर्ट करतात ना करतात ना मी त्यांच्या व्हिडिओला सपोर्ट करते आणि तेच बघते. हो, मंगेश साबळेबद्दल ते जनकल्याण करू शकते, ते दोघं आहे त्यांचे हातून जनकल्याण होऊ शकतं. नाही नाही, तुमच्याबद्दल नाही बोलणार दादा. मी बघेल, मी फक्त बघेल, मी कमेंट सुद्धा नाही करणार आणि फक्त चॅनल बघेल की कसं आहे म्हणून. मी नाही, वेळ नाही मला तेवढा कोणाची व्हिडिओ बघायला, कारण की माझे एवढे सपोर्टर आहे ना, मला सर्वांना वेळ द्यावा लागतो. नमस्कार योगेश दादा. Indian recipe शेती तर खरा मस्त काम अच्छे ताई, keep it up. Thank you.
शेतीत काम चांगलं आहे ताई, आम्ही शेती पिकवतो पण मस्त माल आणतो सुद्धा व्यवस्थित सर्व होतं. पण निवडून कोणी जरी आलं तरी आमच्या मालाला हमी भाव देत नाही. आमचं म्हणणं नाही की आमच्या मालाला जास्तीत जास्तीचा भाव द्या, पण जो भाव देत आहे तो हमी भाव द्या, असं फक्त एवढंच आमचं म्हणणं आहे. बघा तुम्ही काही वर्ष शेतीबद्दल शेतीबद्दल व्हिडिओ टाकत जावा. ओके, नक्की टाकत जाऊ आता. पण आता सध्याला शेतीचं व्हिडिओ टाकण्यासारखं शेतीमध्ये आता ऊस आता टाकेल मी व्लॉग बनवून शेतीचा. ज्यावेळेस आम्ही ऊसाच्या तुटी भरणार आहोत ना त्यावेळेस टाकीन एखादा व्लॉग शेतीमध्ये. आता जवळपास शेतीतले कामच आवरलेले आहे. कारण बघा ना तुम्ही, माग तीन चार वर्षापूर्वी ज्यावेळेस कापसाचे भाव तीन ते चार हजारच होते, सहापासून तर दहा हजारापर्यंत भाव गेले. तर दहा हजारापर्यंत भाव गेले तर जो पन्नासचा टिप पन्नासचा ब्लाऊज पीस होता तो डायरेक्ट शंभरवर गेला, एकशे वीसवर गेला. का तर कापसाचे भाव वाढले. आता कापसाचे भाव रिटर्न आले तर मग ब्लाऊज पीस एकशे वीसचा आहे तर तो निम्म्या किम रिटर्न का निम्म्या किमतीत झाला नाही, त्याची किंमत कमी नाही झाली. सोन्याचा भाव तीन हजारावरून सात हजारापर्यंत गेलं. आणि सोन्या शेतकऱ्याच्या मालाचा भाव अजून सुद्धा घ्या, वांगे घ्या, वांगे घ्या तुम्ही, टोमॅटो घ्या, दहा रुपयाचे पावच भेटतात, ते का पन्नास रुपये पाव का होत नाही? काकू आपण मला रामकृष्ण दादा काकू आपण माल विकत नाही, विकायचा नाही माल विका माल विकायचा नाही दादा, तर कसं आहे ना, विकावाच लागतो. त्याच्यामुळे आता आम्ही ऊस आणि मोसंबी या वर्षी काही भाजीपाला केला नाही जास्त. न संजय दादा स्वागत आहे तुमचं. माझी आजी विचारत आहे काय लावलं शेतीमध्ये. शेतीमध्ये ऊस आणि मोसंबी आहे, कपाशी होती, ज्वारी होती, अद्रक होती, थोडी गहू होता, पण आता सर्व सर्व आम्ही काढलेलं आहे. फक्त आता हाय दीक्षा गायकवाड, स्वागत आहे तुमचं. जय भीम दीक्षाताई, जय भीम, जय शिवराय. मंगेश दादा साबळे आणि मनोज दादा जरांगे यांच्याबद्दल चर्चा ठेवा मनोहर रिनामे सर सोबत. ओके, नक्की भागवत. कॉटनने मेडिक्रेट माल पण बनता. हो, मेडिकल तो माल सुद्धा बनतो कॉटनने, पण मग आमच्याकडून घेत नाही ना तो, योग्य योग्य दरामध्ये मा भाल भाव योग्य भावात होत नाही. साधं तुम्ही तेलच बघा, सोयाबीनचं तेल ज्यावेळेस सोयाबीनला पेर पेरलेली असते आणि खुरपणी चालू असते त्यावेळेस बघा तुम्ही तेलाचे भाव सोयाबीनच्या खुरपणीच्या वेळेस दीडशे एकशे सत्तर रुपये किलो तेल भेटतं. आणि ज्यावेळेस सोयाबीनची सोंगणी आणि मार्केटमध्ये न्यायचा वेळ येतो ना तर त्यावेळेस शंभर रुपये किलो तेल होतं. आणि मग नंतर काय सांगते की आता सोयाबीन स्वस्त झाली म्हणून तेल स्वस्त करते आणि सोयाबीन सुद्धा स्वस्त करते. तर आपण विकायचा नाही.
तसं तर सर्व शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे ना कृष्णा राठोड दादा, सर्व शेत शेतकऱ्यांनी ठरवलं पाहिजे तसं. समर्थ सातपुते दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का तुमचं समर्थ दादा? चला पटपट, जे नवीन असतील चॅनलवर, ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ कसे आवडतात ते कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमचे कोणाचे चॅनल असेल तर ते सुद्धा नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा रिटर्न सपोर्ट करते. Samarth Satpute, thank you, thank you Samarth दादा. असा सपोर्ट राहू द्या सर्वांनी. तर आपण विकायचा नाही. तुमचं म्हणणं बरोबर आहे. तुम्ही तुम्हाला तुम्ही तुम्हालाच्याकडे आहे का कृष्णा राठोड, शेती आहे का तुमच्याकडे? मी ऑप्शन करू का शेतकरीसाठी? ऑप्शन काय? ऑप्शन शेतकऱ्यासाठी जोडधंदा. एम एस पी कायदा बनवला तर नक्की चांगला भाव राहील. M S M S P कायदा म्हणजे काय नेमकं भैया, मला लक्षात नाही आलं रे. एम एस पी कायदा म्हणजे तुला काय म्हणायचंय? मला एवढी इंग्लिश नाही कळत बाबा. आणि मला तरी वाटतं सर्व शे शेतकऱ्यांनी एकी जर केली तर नक्की भाव वाढेल. तुम्ही हमी भाव, हो हमी भाव, हो हमी भाव जर असला तर मग तो हमी भाव कमी का असेना पण हमी भाव पाहिजे. एम एस पी समजून सांग. एम एस पी म्हणजे भैया म्हणतोय हमी भावाचा कायदा, म्हणजे त्याला सांगायचं आहे की हमी भाव जर समजा शेतकऱ्याला हमी भाव भेटला, एम एस पी म्हणजे हमी भावाचा कायदा असतो बहुतेक तो. रामकृष्ण हमी भाव कायदा, हमी भाव का कायदा म्हणत आहे म्हणजे फिक्स भाव. हमी भाव म्हणजे फिक्स भाव, किती का भाव असा ना, समजा कापूस जर त्यांना दहा हजार घ्यायचा, आठ हजार घ्यायचा, आठ हजार का घेईना त्यांनी, पण फिक्स भाव पाहिजे. मग शेतकरी ठरवेल की याचा फिक्स भाव आठ हजार आहे, मग आपल्याला परवडत असेल तर करायचा, नाही परवड नसला परवडत तर तो आम्ही करणारच नाही. प्रत्येक मालाचा हमी भाव ठरवायचा. मिनिमम सेलिंग प्राइस, हो मिनिमम म्हणजे किती जरी असलं तर मग आपल्याला शेतकऱ्याला जे परवडेल आपण तेच पिकवू ना.
तुम्ही बघा, मार्केटमध्ये एखादी वस्तू घ्यायला जा, त्याच्यावर नव्याण्णव जर किंमत असली तर आपण म्हणतो आपल्याला ते एक रुपया रिटर्न देत, नव्याण्णव रुपयाला देतात. आणि आपण त्याचे कमी भाव नाही करत, एक रुपया शिल्लक देतो. पण तोच आपला भाजीपाला असून द्या, आपण जर म्हणलो ना दहाला दहाला एक गड्डी आहे मेथीची, तर ते म्हणते मग वीसच्या तीन द्या किंवा दहाच्या दोन द्या. असं म्हणजे त्याला भावच तेच ठरवतात घेणारेच. मनोज जरांगे सरकार ऑप्शन म्हणत आहे शेतकरीसाठी. आता पंजाबचे शेतकरी आंदोलन करत आहे त्यासाठी हमी भावसाठी का? चांगला आहे. हमी भाव जर भेटला ना तर शेतकरी सर्वात श्रीमंत असेल आपल्या भारत म्हणजे पूर्ण जगामध्ये सर्वात श्रीमंत कोणी असेल तर शेतकरी. फक्त एक दिवस हमी भाव भेटायला पाहिजे. Spelling mistake, spelling mistake, okay, no problem. चला पटपट, कोण आहे अजून ऑनलाईन लाईव्हला त्यांनी पटपट लाया लाईव्हला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमचे कोणाचे जर चॅनल असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला सुद्धा रिटर्न सपोर्ट करते. सर्व शेतकऱ्यांनी एकी जर केली, ज्या जसं आपण हाय जयराम दादा, जसं मनोज जरांगे पाटील सोबत, मनोज जरांगे दादासोबत आंतरवाली सराटीला कशी एकी झाली होती एवढी मोठी, तशी जर सर्व दोन कोटी मराठा झाला होता, मला वाटतं दोन कोटीपेक्षा सुद्धा जास्त मराठा झाला होता. ऑप्शन बोलत आहे. हाय ताई, जेवण झालं? हो, जेवण झालं आरती ताई. ऑप्शन तुम्हाला काही सुचत आहे का रामकृष्ण राठोड दादा? ऑप्शन म्हणजे ऑप्शन बद्दल काही? गुड नाईट जॉय दादा. तुमचं झालं का आरती ताई जेवण? माझं झालं जेवण, करूनच लाईव्ह चालू केली मी. बराच वेळ झाला लाईव्ह चालू करून, मला आता बंद करायचे आहे. तुमचं झालं का आरती ताई जेवण? जर शेतकऱ्यांनी समज विचार जर केला की आमच्या मालाला एवढा भाव द्या.
बंद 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 झालं.
आरती पवार बंजारा आहे का? आरती पवार, आरती ताई तुम्ही बंजारा आहे का? रामकृष्ण दादा विचारत आहे.
रामकृष्ण राठोड भाऊ उपोषण बोलत आहे. हा ऑप्शन, मी ऑप्शन म्हणते, ते उपोषण म्हटले आहे ना. उपश उपोषण उपोषण तुला कळालं भाई, पण माझ्या लक्षातच नाही आलं. ते उपोषण म्हटले ना, उपोषण बोलत आहे. उपोषण. ओके, थांबा सर्वांनी. मी आता नाही परत लाईव्ह सुद्धा नाही चालू करत, बराच वेळ झाला, लाईव्ह बंद करते मी. रामकृष्ण दादा, आपण उद्या बोलू याबद्दल. आरतीताई गेल्या वाटतं, त्यांची काही कमेंट नाही आली. आहे का आरतीताई तुम्ही? रामकृष्ण दादाला रिप्लाय द्या, मग मला लाईव्ह करू का मग? रामकृष्ण दादा त्यांचं सुद्धा नाही ताई, करायचं आहे आता. हो का रामकृष्ण दादा, आरती ताईचं सुद्धा चॅनल आहे बघा. थांबते मी अजून दोन मिनिटं. आरती ताई, रामकृष्ण दादा विचारत आहे तुम्ही बंजारा आहे का? त्यांचं तुझं सुद्धा चॅनल आहे रामकृष्ण दादा, मी सपोर्ट केला आहे त्यांच्या आयडीला, त्यांची सुद्धा लाईव्ह असते. थांबा थोडं. ओके, थांबते थोडा वेळ. नाही ताई, मी नवी आहे. हो का, न्हावी आहे दादा त्या, रामकृष्ण दादा न्हावी आहे त्या. हो का ताई? हो, सपोर्ट करा दादा त्यांना सुद्धा, छान व्हिडिओ असतात त्यांचे सुद्धा. ओके रामकृष्ण दादा, करू आता लाईव्ह बंद. गुड नाईट सर्वांना. बाय बाय भैया. आपला चॅनल आहे, तुमचा चॅनल आहे का? ठीक आहे, मग माझ्या व्हिडिओला एखादी शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, नक्की तुमचे सुद्धा चॅनल बघेल मी. मला सुद्धा सबस्क्राईब करा आणि मी सुद्धा तुमचे व्हिडिओ बघते. फक्त एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा मला. जयराम दादा. ओके ताई, ओके. बंजारा आहे का? बंजारा नाही दादा, न्हावी आहे त्या. आरती ताई, आरती पवार न्हावी आहे. न्हावी सुद्धा आडनाव पवार असतं. बाय रामकृष्ण दादा, कधी येता? तुम्ही हे करा ना त्यांना. आता आता माझी लाईव्ह संपल्याच्या नंतर सुद्धा असते कधी कधी, वेळ फिक्स नाही वाटतं त्यांचा. बघा तुम्ही आरती पवार या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मग कळेल तुम्हाला हळूहळू त्यांची लाईव्हचा वेळ सुद्धा. ओके ताई, नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, नक्की सपोर्ट करते सर्वांना. Okay, bye, good night.